तरुणाच्या सतर्कतेमुळे बसमधील चार लाखांची चोरी उघड चिकलठाण्यातील दोघा महिलांना अटक रोकड पोलिसांनी केली जप्त एसटी प्रवासादरम्यान एका तरुणाच्या सतर्कतेमुळे मोठी चोरी उघड झाली असून दोन सराईत महिलांना देवपूर पोलिसांनी अटक केली आहे या महिलांकडून प्रवाशांच्या बॅगेतून चोरलेले चार लाख नऊ हजार पाचशे रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे शिवाजी पाटील हे दोंडाईचा येथून धुळे येथे येण्यासाठी नंदुरबार धुळे बसमध्ये प्रवास करत असताना सोनगीर येथून दोन महिला बसमध्ये चढल्या त्यातील एक महिला शिवाजी पाटील यांच्या शेजारी बसली तिने नागाव चौकुली देवपूर धुळे येथे पाटील यांच्या बॅगेची चेन उघडून त्यातील चार लाख नऊ हजार पाचशे रुपये काढून दुसऱ्या महिलेने दिलेल्या बॅगेत ठेवले मात्र ही बाब बसमध्ये असलेल्या मोहित समाधान पाटील यांच्या लक्षात येताच त्याने आरडाओरडा केली तसेच तस बस थेट देवपूर पोलीस ठाण्यात आणली त्यानंतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी संशयित महिलांची व त्यांच्या बॅगची झडती घेतली असता संपूर्ण रक्कम मिळून आली पद्मा राहुल शेट्टी वय वीस व राहणार चिकलठाणा औरंगाबाद व अक्षया राजन शेट्टी वय वीस राहणार चिकलठाणा औरंगाबाद अशी दोघा महिला चोरट्यांची नावे असून त्यांच्या विरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आय एन डी टी व्ही न्यूज साठी मनोज बिरादी यांचा रिपोर्ट त्यांच्या नातेवाईकांच्या मुलींच्या लग्नाच्या बसल्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बँकमध्ये घेऊन प्रवास करत होते दोडायच्या होते बसले त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता अठरा वर्षाचा डोळ्याचा आहे आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या त्याच्यासोबत लहान बाळ पण होते दोन आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली त्यामुळे त्यांनी तिला त्या बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदार्थ त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्याच्या बॅगेचे पैसे, पैसे चोरले आणि ते चोरत असताना या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं त्यांनी लगेच त्या बाबतीत आडाओ केला की पैसे काढत आहे पैसे चोरत आहे म्हणून त्यामुळे त्या सोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लपास केले होते जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली ती बस तशी देवपूर स्टेशनला आणण्यात आली देवपूर स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या धडकीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब पुन्हा हा निष्पन्न निपन झालेला आहे त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगारात असल्याचे वाटत आहे अने त्यांच्यावर गुन्हे दा दाखल असू शकतात तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू होते